गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या Navodaya Walla या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल गणित या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. आजच्या तासिकेमध्ये आपण कोन आणि कोनाचे प्रकार, हे सॉरी त्रिकोण आणि त्रिकोणाचे प्रकार. कालच्या तासिकेमध्ये आपण त्रिकोणाचे तीन प्रकार पडतात, कशावरून, कोनावरून, बाजूवरून आणि कोनाचे आपण बाजूवरून पडणारे तीन प्रकार अभ्यासलेले आहेत. कोणकोणते? समभुज त्रिकोण, समद्विभुज त्रिकोण आणि विषमभुज त्रिकोण. आज आपण त्रिकोणाचे कोनावरून पडणारे तीन प्रकार अभ्यासू. चला विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल गणित या विषयाची लाईव्ह तासिका अभ्यासत आहोत. त्यामध्ये आपण त्रिकोणाचे कोनावरून पडणारे तीन प्रकार हे अभ्यासणार आहोत. चला, आज रविवार असल्यामुळं पहा, काल सांगितलं होतं, परत संध्याकाळी सांगितलं होतं, तरी मुलं उपस्थित नाहीत. कसं आहे, काल आपली थोडंसं तासिका हे झाली म्हणून आपण घ्यावं म्हणलं. मुलांना सांगितलं होतं, आपण काल सकाळी सांगितलं होतं उद्या घेऊ, रविवार आहे, संध्याकाळी सांगितलं होतं. तर पहा कसं आहे, सर्व मुलं महत्त्वाचा घटक आहे. सर्व मुलं जर असले तर पुन्हा आणखी याच्यावर काही प्रश्न आला तर मग ते सर टाकतात, सर हे प्रश्न येणार गेलाय. पहा, त्रिकोणाचे तीन प्रकार, त्रिकोणाचे प्रकार आपण काल काय केलेला आहे, बाजूवरून तीन प्रकार अभ्यासलेले आहेत. आज कोनावरून तीन प्रकार अभ्यासू. पहिला आहे प्रकार लघुकोन त्रिकोण. पहिला प्रकार कोणता आहे? लघुकोन त्रिकोण आहे. ज्या त्रिकोणाचे तिन्ही कोन लघुकोन असतात त्या त्रिकोणास लघुकोन त्रिकोण म्हणतात. त्या त्रिकोणास लघुकोन त्रिकोण असे म्हणतात. पहा, ज्या त्रिकोणाचे तिन्ही कोन लघुकोन असतात. आता आपल्याला लघुकोन म्हणजे काय माहिती आहे? नव्वद अंशापेक्षा कमी मापाच्या कोनास पहा, नव्वद अंशापेक्षा कमी मापाच्या कोनास लघुकोन असे म्हणतात, हे माहिती आहे आपल्याला. मग आपल्याला लघुकोन त्रिकोणाची व्याख्या काय आहे? ज्या त्रिकोणाचे तिन्ही कोन लघुकोन असतात त्या त्रिकोणास लघुकोन त्रिकोण असे म्हणतात. तिन्ही कोन, पहा हा त्रिकोण आहे, हे त्रिकोणाचे तीन कोन आहेत, P Q R. P Q R नावाचा हा त्रिकोण आहे. त्रिकोणाचे ही तीन कोन आहेत. या कोनाचे माप आहे साठ अंश, बरोबर आहे. या कोनाचे माप आहे ऐंशी अंश. आणि मग हे काय झालं, आठ आणि सहा चौदा, आणि मग ह्याचे किती झालं चाळीस, बरोबर आहे. त्रिकोणाच्या तिन्ही कोनाच्या मापाची बेरीज त्रिकोणाच्या तिन्ही कोनाच्या मापाची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. तिन्ही कोनाच्या मापाची बेरीज एकशे ऐंशी अंश असते, हे आपल्याला माहिती आहे. मग हे साठ आणि हे चाळीस, शंभर आणि हे ऐंशी, म्हणजे आता हा त्रिकोण कोणता झाला? लघुकोन त्रिकोण आहे हा. पहा कशामुळं? कारण की याचे तिन्ही जे कोन आहेत, याचे तिन्ही जे कोन आहेत ते कसे आहेत? लघु कोन आहेत, नव्वद अंशापेक्षा कमी मापाचे तिन्ही कोन. हा नव्वद पेक्षा कमी आहे, हा नव्वद पेक्षा कमी आहे, हा नव्वद पेक्षा कमी आहे, म्हणून लघु कोन त्रिकोण. लघु कोनाची व्याख्या नव्वद अंशापेक्षा कमी मापाच्या कोनाला लघु कोन म्हणतो आपण. मग ह्याचे तिन्ही कोन हे आहेत, म्हणून हा काय आहे? लघु कोन आहे. पुढचा प्रकार पाहू आपण, काटकोन त्रिकोण. पहा, ज्या त्रिकोणाचा एक कोन काटकोन असतो, ज्या त्रिकोणाचा एक कोन काटकोन असतो त्या त्रिकोणास काटकोन त्रिकोण म्हणतात. ज्या त्रिकोणाचा एक कोन काटकोन असतो त्या त्रिकोणास काटकोन त्रिकोण असे म्हणतात. पहा, काटकोन म्हणजे आपल्याला माहिती आहे, काटकोन म्हणजे म्हणजे नव्वद अंशाच्या कोनास काटकोन असे म्हणतात. काटकोन कशाला म्हणतो आपण?
नव्वद अंश मापाच्या कोनास काटकोन असे म्हणतो. मग आपल्याला काटकोन त्रिकोणाची व्याख्या काय आहे? ज्या त्रिकोणाचा एक कोन काटकोन असतो, हा ए बी सी त्रिकोण ए बी सी मध्ये कोन बी हा नव्वद अंशाचा आहे, हा काटकोन आहे. हा काय आहे? काटकोन आहे. आणि मग उरलेल्या नव्वद अंशाचे मापाचे हे दोन कोन असतात. कशामुळं? त्रिकोणाच्या तिन्ही कोनाच्या मापाची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. आता एकशे ऐंशी पैकी इथं नव्वद गेले, राहिले नव्वद, मग या दोघांचं मिळून माप नव्वद होतं. म्हणजे हा त्रिकोण ए बी सी हा काटकोन त्रिकोण आहे. त्रिकोण ए बी सी हा का आहे? काटकोन त्रिकोण आहे. आलं का लक्षात? ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. तिसरा प्रकार काय आहे? विशाल कोन त्रिकोण. विशाल कोन त्रिकोण, ज्या त्रिकोणाचा एक कोन, ज्या त्रिकोणाचा एक कोन विशाल कोन असतो, ज्या त्रिकोणाचा एक कोन विशाल कोन असतो त्या त्रिकोणास विशाल कोन त्रिकोण असे म्हणतात. ज्या त्रिकोणाचा एक कोन विशाल कोन असतो त्या त्रिकोणास विशाल कोन त्रिकोण असे म्हणतात. पहा, आता आपण विशाल कोन म्हणजे काय हे माहिती आहे आपल्याला. विशाल कोन कशाला म्हणतो आपण? नव्वद अंशापेक्षा मोठा व एकशे ऐंशी अंशापेक्षा लहान कोनास विशाल कोन असे म्हणतात. पहा, तर विशाल कोन त्रिकोण हा का आहे? विशाल कोन आहे इथला कोन. हे पी क्यू आर त्रिकोण पी क्यू आर हा विशाल कोन आहे, विशाल कोन त्रिकोण आहे. आलं का लक्षात? सिद्धी माने, स्वराली, महेश्वरी, सानिका शिंदे, बडोले, पाटील, गंभीर, आदिती पाटील, राऊत, यशदा, अरुण चिवडे, निर्वळ, फुलसुंदर, मुलानी, आरिफ खान, ढेरे, पिंगळे. चला, आपण त्रिकोणाचे काल बाजूवरून तीन प्रकार पाहिले. आज आपण मापावरून त्रिकोणाच्या कोनावरून तीन प्रकार पाहिले. लघुकोन त्रिकोण, ज्या त्रिकोणाचे तिन्ही कोन नव्वद अंश, जे सॉरी ज्या त्रिकोणाचे तिन्ही कोन लघुकोन असतात त्याला आपण लघुकोन त्रिकोण म्हणतो. पुढचा प्रकार होता काटकोन त्रिकोण, ज्या त्रिकोणाचा एक कोन काटकोन असतो त्याला काटकोन त्रिकोण असे म्हणतात. त्यानंतर पुढचा प्रकार विशाल कोन त्रिकोण, ज्या त्रिकोणाचा एक कोन विशाल कोन असतो त्याला विशाल कोन त्रिकोण असे म्हणतात. त्रिकोणाच्या तिन्ही कोनाच्या मापाची बेरीज एकशे ऐंशी अंश असते हे आपल्याला माहिती आहे. तर चला आपण खूप आठ तासाने ही तासिका आज घेतली होती, पण मुलंच नाहीत, महत्वाचा घटक आहे. चला तुम्ही सर्वांनी अभ्यास करा आणि जे काल आपण गणिताचे अपूर्णांक या घटकावरील जी चाचणी घेतली होती, चाचणीच्या ग्रुपमधील विद्यार्थ्यांनो त्यांच्यासाठी स्पष्टीकरण थोड्याच वेळात ग्रुपवर पाठवलं जाईल, तर ते स्पष्टीकरण त्यांनी पाहावं. या ठिकाणी आपण थांबू. जय हिंद, वंदे मातरम, बाय, सी यू. उद्या चौकोन आणि चौकोनाचे प्रकार हा घटक अभ्यासू आपण. या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have nice day. परत संध्याकाळी साडेसहा वाजता तुम्ही जरा सर्वजण उपस्थित राहणार असाल तरच घेऊ, अन्यथा उगाच थोडेच मुलं पुन्हा आणखी डबल घ्या सर म्हणतात. हम्म चला अभ्यास करा. आता जे मुलं तासिकेला उपस्थित आहेत, बाकीचे त्यांनी झोपले असले तर कसं आहे, जो कोणी पहिला येत असतो तो दुसऱ्यापेक्षा काहीतरी वेगळा केल्याच्या नंतरच पहिला येत असतो. आलं का लक्षात? मग आता तुम्ही उठलात तर अभ्यास करा, सराव करा. पहिल्या घटकापासून गणिताचे सर्व प्रश्न तुमच्याकडे ज्या कोणत्या प्रकाशनाची मार्गदर्शिका असेल त्या प्रकाशनाच्या पुस्तकातील पहिल्या घटकापासून, गणिताचे पहिल्या घटकापासून तुम्ही सर्व स्वाध्याय सोडवायला चालू करा. त्याच्यात काही अडचण येत असेल तर मला कोणत्या प्रश्नाचे फोटो काढून टाका, मी तुम्हाला त्या प्रश्नांची त्या ठिकाणी स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न करेन. स्वरा लाखन, तुमचा प्रश्न परत मी तुम्हाला फोन करून सांगेन थोड्या वेळाने. आलं का लक्षात? तर चला सर्वांनी अभ्यास करा, अभ्यास वाढवा. आपल्याकडे किती दिवस राहिले तो आपल्याकडे? आज आहे सात तारीख आहे. हा महिना कोणता आहे? सप्टेंबर, तीस दिवसाचा आहे. आजच्या दिवसाला आपण जर धरलं तर तीस मधून सहा दिवस गेले तर हे चोवीस दिवस राहिले सप्टेंबरचे. ऑक्टोबरचे एकतीस दिवस, नोव्हेंबरचे तीस दिवस आणि डिसेंबरचे बारा दिवस. चार आणि एक पाच, पाच आणि दोन सात, तीन आणि तीन सहा, दोन आठ आणि एक नऊ. आजच्या दिवसाला धरून फक्त सत्त्याण्णव दिवस राहिलेत आपले.
आजच्या दिवसाला धरून फक्त सत्त्याण्णव दिवस आपल्याकडे शिल्लक आहेत. हे सप्टेंबरचे चोवीस, ऑक्टोबरचे एकतीस, नोव्हेंबरचे तीस आणि डिसेंबरचे बारा. या सत्त्याण्णव मधून किती बी नाही म्हणलं तर तुमचे पाच सात दीपो दिवस दीपावलीचे निघून जाईल. नव्वद दिवस आपल्याकडे आहेत. त्यासाठी अभ्यास वाढवा. चला, समजला? छान. या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम. Bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.